जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. समग्र शिक्षण अभियानातून नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील त्रिशूल येथे बांधल्या जात असलेल्या फायबर फेब्रिकेटेड शाळेच्या निकृष्ट दर्जाच्या बांधकामावरुन शिवसेना आमदार आमश्या पाडवी चांगलेच आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. नंदुरबार जिल्हा परिषदेमध्ये पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत आमदार आमश्या पाडवी यांनी थेट शिक्षण विभागाचे अधिकारी आणि अभियंता यांना निकृष्ट कामावरून चांगलेच खडसावले. 42 लाखांच्या एक शाळेत दोन दोन वर्गखोल्या, प्रसाधनगृह आणि किचन शेडचा समावेश आहे. मात्र अंदाजपत्रकाप्रमाणे काम न करता या ठिकाणी निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. त्यामुळे असले काम माझ्या मतदारसंघात होवूच देणार नसल्याचा पवित्रा आमदार आमश्या पाडवींनी मंत्र्यांसमोर घेतला. जर काम केलेच तर मी जाऊन स्वत उखडून देईल असा इशारा देखील आमदार आमश्या पाडवींनी दिला आहे. या प्रकाराबाबत आमदार आमश्या पाडवी यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आता आम्ही त्रिशूलला जाऊन आलो साहेब, कालच्या गोष्ट जे फायबर टेक्चरवाले आहे 42 लाखच्या, ते 10 लाखामध्ये बी नाही केले असेल. मी स्वतः जाऊन आलो, व्हिजिट देऊन आलो, काम करणे म्हणजे ते काय
इस्टिमेट 42 लाख.
हा, 42 लाखाचं.
आणि प्लेन मध्ये इथे
आहे, बोल्ट बोल्ट बाहेर आहे, एकाच हवाने सगळं निघून फेकून देते. पात्रे बसवायला जाऊन आलो आहे.
पत्रे आहे का फायबर आहे?
हे वरती पात्रे लावले आहे भितड्याला, हे साईडला हे भितडे फायबर आहे आणि फाउंडेशन आहे, बोल्ट बोल्ट असेच आहे. आणि त्यांच्या बघणारा
शाळेच्या खोल्या का?
शाळाच्या खोल्या. शाळा शाळा झाल्या नाही. तुम्ही असं असं सांगायचं नाही, एक बी फायनल झाले नाही.
प्रगतीत आहेत सर काम.
दर अक्कल सांगा तर मी
पत्र दिले मुदतवाढ दिली सर तर त्यांना.
अरे, कशा करता मुदतवाढ द्यायची? फॅब्रिकेशनचं काय मुदतवाढ द्यायची काय गरज आहे?
वरून झालंय सर ते.
अरे यार.
साहेब, आधी ऑलरेडी
हे फाउंडेशन एक बी बोल्टो लागलेलं नाही, बाहेर आहे. हवा तुला इंजिनियर कोण आहे त्याला सांगा.
कोणाच्या अंडर?
मला सांगा, डिटेल झाला असेल तर मी मान्य करून घे, नाही तर चला, मी कालच जाऊन आलो.
महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद.
समग्र शिक्षा अभियान आहे ना सर?
हो, पण
जेईना पत्र दिलंय सर, अहवाल सादर करायला सांगितलं.
साहेब, ते दुर्गम भागात सक्सेस होणार नाही.
अरे साहेब, हे 10 लाखाचं बी काम नाही, 42 लाखाचं एस्टिमेट आहे तुमचं.
हे याच्यापूर्वी झालेले पडलेले आहे. हे सक्सेस नाही होणार.
हा, आणि बंद करा. जेव्हा साहेब आपण वर्ग खोली
याचं एस्टिमेट काय 42 लाख?
याच्यात 42 लाख.
त्यांचे आहे सर ते.
हो, एस्टिमेट सांगा ना.
आणि काय एरिया किती?
एरिया सर, दोन क्लासरूम आहेत, दोन टॉयलेट आहेत बॉईज गर्ल्स आणि किचन शेड.
एरिया टोटल किती?
एरिया सर 1300 स्क्वेअर फूट.
2000 स्क्वेअर फूट जरी आपण
गेलो मी, तुम्ही अंदाजे नाही सांगायचे, मी काय पायी नाही गेलो.
अतिदुर्गम भागातले आहेत सर त्या.
अरे, मी काय खोटा बोलतो?
नाही सर, estimate आम्ही नाही बनवलं.
हे
हे बघा, ए त्रिशूलला गाडी जाते.
तुम्ही तुमचं तुमचं नाही, त्रिशूलला गाडी जातो, मी त्रिशूलला सांगतो तरी तुम्ही सांगता गाडी जात नाही.
कुठे रस्ते आहे आता? आणि रस्ते नाही होते म्हणून ही प्लॅन आहे.
हे बघा साहेब, ते जवळपास पाड्यांमध्ये नाही, गावं आहेत, जवळजवळ गावांना रस्ते आता झाले आहेत. फक्त पाडे आहे ना, पाड्यांमध्ये नाही असतील
पूर्ण झाले.
नाही, पण मॅडम, तुम्ही एक काम करा, त्याला एक
थोडंफार एखाद्या.
हाकल गया
बंदच करण्यासाठी देऊया.
नाही, बंद नका करू. आता काही पैसे खर्च झाले, काही राहिले, आता कंप्लीट तरी करून घ्यावं लागेल. असं अर्धवट ठेवून काय फायदा?
MPSB ला कळवलंय सर.
कळवलंय आपण.
नाही, त्यांना कळवलं नाही हे, तुम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरकडून त्याला एक दंड चालू करा. त्या कंपनी
याच्यात डबल पात्रे आहे. तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये एस्टिमेट मध्ये डबल पात्रे मध्ये सीट आहे, गरम नाही व्हायला पाहिजे म्हणून. तिथे त्याने याने काय केलंय, वरती सिंगल पात्रा लावून दिला आणि खाली तो गरम नाही व्हायला पाहिजे तो चादर टाकून दिला. अरे कमसे कम तो काय करतो, पण इस्टिमेटला काय धरलं ते तर ते करा तुम्ही. इस्टिमेट मध्ये डबल फार्म आहे, डबल पात्रे आहे, वरचे फार्म आहे आणि तुम्ही वरती पात्र लावून दिलं आणि खाली फार्म टाकून दिलं. सगळे फोटो काढून आणले.
फोमचे.
हे नाटक नाही करायचे.
महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमीचा आढावा घेण्यासाठी धडगावला गेलो होतो आणि तिथे आपला माझी शिक्षण सभापती गणेशदादा पाराडके त्याने मला सांगितलं की दादा, आपला भागात जे धडगाव तालुक्यामध्ये किंवा अक्कलकुवा तालुक्यामध्ये जे शाळा का चालू आहे आणि ते ज्या पद्धतीचे पाहिजे त्या पद्धतीचे नाही, असं जे बोगस काम चालू आहे, तर कुठे विचारल्यानंतर त्याने त्रिशूल, मी स्वतः त्रिशूलला गेलो होतो. 42 लाखाची जे इमारत बनताना तुम्ही फायबर स्ट्रक्चर बनवताना वरती त्याच्या पात्रे ठोकताना त्या वरचे वरचे फार्म आहे, खाली वरती पात्रे पाहिजे. त्याने सिंगल वरती पात्रा ठोकून दिला आणि खाली फार्म टाकून दिला आणि जे फाउंडेशन उभं केलं आहे त्याला एकही बोल्ट नाही, भितडावर असे उभं करून दिले आणि वालून दिलं आहे. अरे गाडलेला उखडून फेकून देतो, त्याच्या उदाहरण कालच्याच आहे आमच्याकडे, 3-4 घर उखडून फेकून दिले आहे. आणि त्या पद्धतीचे जर ते करत असेल तर हे योग्य नाही. म्हणून आज नंदुरबार जिल्ह्याच्या पालकमंत्रीने आढावा बैठक घेतली असताना तिथे मी डिटेल माहिती दिली आहे, कारण तसे काम आम्ही करू देणार नाही. नंदुरबार जिल्ह्यामध्ये किती आहे ते मी नाही सांगणार, पण माझ्या मतदारसंघामध्ये अक्कलकुवा तालुक्यामध्ये 13 आहे आणि धडगावमध्ये 5 आहे आणि ते बोगस काम आहे आणि कुठली तरी बाहेरची एजन्सी आहे. एकही काम चांगला नाही, ते सर्व काम बोगस आहे. तुम्ही जाऊन केव्हाही बघू शकता, माझ्याकडे सगळे फोटो आहे, पुरावे आहे. ते काम तिथे योग्य नाही, एकाच हवामध्ये सगळं उडून फेकून दे काहीतरी असं आहे. त्याच्यात 2 रूम आहे, संडास बाथरूम आहे, तर ते काहीच कामाचे नाही. अरे पाईप लावले आहे म्हणजे किती, 3 इंची पाईप बी नाही, 2 इंची पाईप नाही. अरे त्याच्याने टिकणार का इमारत, मला सांगा. एक करताना फाउंडेशन करताना नाही तरी 4 इंची 6 इंची असं काहीतरी पाहिजे ना. तर उभे केले आहे 3-3 इंचीचे पिलर उभे करून दिले आणि आडवे दिले आहे ते 2 इंचीचे पाईप वेल्डिंग करून दिले जेमतेम करून. हे काय वस्तू आहे का? कोणीतरी येतो बाहेरच्या ठेकेदाराने इथे अक्कलकुवा धडगाव या तालुक्यामध्ये फायबर टेक्चर फायबर हे सगळं नकली आहे काय, एकही काम करू देणार नाही. आणि केलं तरी मी जाऊन स्वतः उकरून फेकून देईल त्याला. बोगस काम कसं करू देणार? आझादीच्या 77 वर्षात अजून काय झालं नाही आणि जेमतेम शिक्षण आमचे मुले शिकायला पाहिजे म्हणून इमारत दिली, तेही बोगस करता का?